दहा एकर कोरडवाहू शेती विक्रीसाठी उपलब्ध, फक्त चार लाख रुपये प्रति एकर. दुर्मिळ संधी. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेती खरेदी करू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही मोठ्या क्षेत्राची शेती शोधत असाल, कमी दरात गुंतवणूक करायची असेल, भविष्यातील वाढीचा विचार करत असाल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात महत्त्वाची माहिती, किंमत. पहिल्यांदा मुद्दाम मित्रांनो, आधीच थेट मुद्द्यावर येतो. फक्त चार लाख रुपये प्रति एकर, एकूण दहा एकर शेती उपलब्ध. आजच्या काळात पुणे परिसरात एवढ्या मोठ्या क्षेत्राची फक्त चार लाख प्रति एकर दराने शेती मिळणं खूपच दुर्मिळ आहे. ही संधी गुंतवणूकदारांसाठी, शेतकरी बंधूंसाठी, भविष्यात फार्म हाऊस प्रकल्प करणाऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. शेतीचा प्रकार कोरडवाहू शेती. ही शेती कोरडवाहू प्रकारातील आहे. कोरडवाहू शेतीचे फायदे: देखभाल खर्च कमी, पावसावर आधारित पिके घेता येतात. ज्वारी, बाजरी, तूर, हरभरा यासाठी योग्य. दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी उत्तम. आज अनेक लोक कोरडवाहू शेतीला भविष्यातील सुरक्षित मालमत्ता मानतात. दोन. एकूण क्षेत्रफळ दहा एकर सलग शेती. ही शेती संपूर्ण दहा एकर सलग आहे. ट्रॅक्टर, अवजारे वापरण्यास सोयीची. कुंपण घालण्यासाठी योग्य. भविष्यात विभागणी, प्लॉटिंग शक्य. मोठ्या क्षेत्रामुळे नियोजन आणि वापर दोन्ही सोपे होतात. तीन. शेतीचे संभाव्य उपयोग. ही शेती पुढील कारणांसाठी उत्तम आहे. पारंपरिक शेती, वृक्ष लागवड, फार्म हाऊस, वीकेंड होम, गोदाम, शेड प्रकल्प, दीर्घकालीन गुंतवणूक. आज शेती फक्त शेती न राहता भविष्यातील संपत्ती ठरत आहे. चार. कागदपत्रांची माहिती. शेतीचे कागदपत्रे स्पष्ट, थेट मालकाकडून व्यवहार, कोणताही कायदेशीर अडथळा नाही. इच्छुक खरेदीदारांनी प्रत्यक्ष पाहणी अवश्य करावी. गुंतवणुकीच्या दृष्टीने का फायदेशीर? आज तुम्ही चार लाख प्रति एकर दराने घेतली तर काही वर्षात या शेतीची किंमत नक्कीच वाढू शकते, कारण पुणे शहराच्या जवळ परिसराचा झपाट्याने विकास, शेती जमिनीला कायम मागणी. आता शेवटी सर्वात महत्त्वाची माहिती, लोकेशन. आता शेतीचं ठिकाण सांगतो. वाघोली, पुणेपासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर, रस्त्याची सुविधा उपलब्ध. विकासाच्या मार्गावर असलेला परिसर वाघोली परिसर हा पुण्यातील झपाट्याने विकसित होणारा भाग, भविष्यात प्रचंड संधी असलेला परिसर. निष्कर्ष. मित्रांनो, पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो. दहा एकर कोरडवाहू शेती, फक्त चार लाख रुपये प्रति एकर, पुणे जवळ वाघोली परिसर. गुंतवणूक आणि शेती दोन्हीसाठी योग्य अशी संधी रोज मिळत नाही. संपर्क. जर तुम्हाला ही शेती पाहायची असेल किंवा अधिक माहिती हवी असेल, कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शनमधील नंबरवर संपर्क साधा.